डेपुटी राम राम मामू.
राम राम.
राम राम.
आलेकुम सलाम.
आलेकुम सलाम.
काय काही आपल्याला थोडं राजकारणाबद्दल बोलतो थोडं.
बर बर.
हं? तर कसं आहे, आपण आपल्या विकास कामं करण्यासाठी गुरसाळीतल्या, तर त्याच्यासाठी आपण कसं का होईना पण समध्यानं बाकीचं मतभेद मनातलं मतभेद आहे तर की समजा विसरायचं आणि आपण समध्या मिळून काय करू, विकास कामाच्या मागं लागू, म्हणजे गावच्या विकास कार्याकडे लक्ष समध्याचं लागल.
हां बर.
काय काय डिपोटी म्हणणं आहे तुमचं?
बरोबर सरपंच, तुमचं म्हणणं आहे बरोबर, पण तुम्ही भरपूर कामं केली ती.
बर, हो बरोबर आहे की.
गावाचं कसं आहे, कामं केलीच नाही ती, आणि तुम्ही तर भरपूर कामं केली ती.
हा
आणि गावाला कसं आहे, कामं किती केली तर म्हणते ती अजून कामं पाहिजे ती.
हा,
आणि तसं म्हणजे तुम्ही तुमचं काम पार पडले ना, अजून सुद्धा तुम्ही काम आणतायच वरनं.
नाही नाही, काम आणायचीच, बरोबर आहे की.
हा, आणि आणले ते बी अजून, त्याच्यामुळे गावाचा विकास भरपूर होणार आहे.
हो
सरपंच, तुमच्या पाठीमागं आम्ही पहिल्यापासून आहे बी आणि असतो बी आणि तुम्हाला सहकार्य करतो बी, पण तुम्ही जरा आमच्या भागाकडे लक्ष जरा दूरच केलेलं आहे आणि कमी लक्ष आहे तुमचं, ती वाईट लक्ष ठेवा.
हा बर, नाही नाही, हे खरं आहे की. हो हा, हे करताय सर, करू करू हाय थोडं वाईस इकडे तिकडे होणार आहे थोडं, कधी इकडे कधी तिकडं, देऊ लक्ष, त्याची नका काळजी करू.
मग नाही, आम्ही तुमच्या पाठीमागं बिंदास आहे.
हा
काय म्हणताय सरपंच, लय कामं केले ती. काय केले ते? आमची कामं म्हणजे काय तीच आहे होय? हा,
लगा असं नाही बोलून जमणार का का चालले ती का मग नाही कसं
मग मतदान आम्ही कशाला करतोय मग तुम्ही?
नाही केलंय की तुम्ही मतदान नाही कुठं आहे म्हणतोय तेव्हा तुम्ही मत दिले ते म्हणून तर आम्ही सरपंच झालोया आणि आम्ही तुमची कामे करणार बी आहे.
हा, मग मग तेच की कामं केली पाहिजे ती.
करणार का किशोर भैया,
कशाचे नुसते बोंबा बोंब लावली तुम्ही, काम करना काय बघना, नुसते केली म्हणून सांगताय. हा,
काम करायचे म्हणजे थोडं वर बी जावं लागतंय त्याला.
सांगा काय काम केली तुम्ही गावात, मला सांगा बरं.
हा आला का असे
माणसांचे घरकुल आलेली दुकून तुम्ही खाऊन बसलाय, इतकं पैसे खात रे.
काय लका
आलेली आलेली घरकुल कॅन्सल.
हा, आलेली घरकुल बी कॅन्सल केली तुम्ही.
त्याला मामा तुला तर पटतंय करला का आलेले घरकुल कॅन्सल केले असं म्हणून जमल का? वर्ण शासनाने काय केलंय माहिती आहे का तुम्हाला गाड्या?
हा
कसं आहे, आम नागरिकापर्यंत असल्या काय काय गोष्टी पोचत नाही त्या. शासनाने जी आर ज्या टायमाला काढला आणि थोडकीच वाटली, पुन्हा त्यानंतर शासनाने ती कायदाच बंद केला, कुणालाच घरकुल मिळालं नाही. मिळाले का कुणाला?
अहो सर, बर सरपंच, तुम्ही फोटो काढून नेताय, सगळं करताय, त्या गोरगरिबाचं कॅन्सल करताय, हे कशासाठी?
हा, कशासाठी?
काय झालं असेल एखाद्याला, काय एखादं झालं की लगेच तुम्ही लका आमच्यावर लगेच आळा आणायचा.
नाही पण ना सरपंच,
झालं दुरुस्त करू की ती बी.
आळाचा विषय नाही.
तसं नाही,
हा
हा
गोरगरीब ही तुम्हाला सरपंचाला माहित आहे ती का नाही बाबा, कोण आहे ती काय ती गाव चालवत आहे, गावातली कंडिशन माहित आहे का नाही तुम्हाला?
हा
नाही ना, हाय की तेवढं आहे की माहिती.
मग ती तुम्ही लक्ष ठेवून कामं केली पाहिजे, ती ही दुसरं काही नाही.
बर बर ठीक आहे. एखादं झाले असेल दुर्लक्ष, आम्ही जातीनं लक्ष घालून ते समजा
हा
हा, आणि सरकार गोरगरिबासाठी म्हणून देतंय.
करू ते. हा ही आहे.
तुम्ही चांगल्याला घरकुलं दिली आणि गरीबाचं का कॅन्सल झालं?
नाही मामू तसं विचार केला तर मुद्द्याचा बोलला बरं का मामू.
हा मग आता मुद्दे
हा,
काय बरोबर आहे.
पण.
काय सरकारने बी काय काय धोरण, आता आमचं तरी इतकं काय चालतंय, इथनं जसा सर्वे होईल, हा सर्वे जसा होईल तसे घरकुलाची यादीत नावं लागली जाते या.
हम्म.
तुम्ही जर इथं माझ्या घरी अमका आहे, माझ्या घरी फ्रीज आहे, टीव्ही आहे मोठा, असं जर सांगितलं तर तुम्हाला घरकुल मिळणार नाही.
अहो सरपंच, वरून येतंय, वरून येतंय ते बी तुम्हाला देणं होणार.
आणि
नाही नाही झालंय ती वर्ण शासनाने झालंय जे आर अजून बंद
हा हा तुमच्या पद्धतीचं द्यायचंय का? आलंय शासनाचं येतंय तीच माणसाला वाटावं.
झालेच, त्याला काय चुका आमच्या कामगारा पूर्ण वे.
हम्म?
आणि सरपंच तुमचं एक लक्ष पाहिजे, गोरगरिबाला दाखल्याचं ह्याचं त्याचं ती प्रूफ काय मिळेना.
हा
आणि रोज मंजुरी करणाऱ्या लोकांना हेल्पाटा घालायचं, त्याचं काम होईना, त्यानं पोटाला खायचं काय नाही मंजुरी केलं, ह्याच्यावर लक्ष द्या.
हा पाणी नाही गावात, पाण्याची समस्या किती आहे गावात. हा टाके विहिरीत टाके पडल्या तर ते बी काढणं होणार.
ठीक आहे ठीक आहे ठीक.
कुठलं पाणी हापसं बंद, सगळं बंद, कुठं सांगायचं आम्ही आता?
नाही नाही बरोबर आहे. काय काय गोष्टी बी सरपंचापर्यंत येत नाही त्या तुम्ही सांगितल्याशिवाय तर काय करणार आहे कारण
का हो पाटील?
ही खरी गोष्ट आहे.
हा
पाटील काय तुम्ही गप का झालाय?
आता प्रत्येक वेळेला पाण्याची टाकी हिरीत पडली
बोला की आता.
ऐकतो की.
काय माहित आहे, अशी कळाय पाहिजे
हा
ऐकतो की.
सरपंचापर्यंत. काय शिवा
बोला की तुम्ही बी आता, का बसलाय गप एवढं? गावात काय समस्या आहे ते तुम्ही निवारण केलं पाहिजे त्या समस्याचं.
किशोर भैया, तुम्ही एवढी बी लई सरकारला नाव ठेवू नका. सरकारने आता एक योजना काढली माहित आहे ना, लाडकी बहीण योजना.
हम्म. हा काय?
हा कशी काय वाटते ती स्कीम?
अहो सरपंच, लाडकी बहीण योजनेला काढली, पण त्याची कागदपत्राची पूर्तता किती अटी ठेवली ते,
हा
आला
आणि एक एक शाळेतच महिला गेली नाही, तिनं कुठनं दाखला आणायचा?
हा
पुन्हा उत्पन्नाच्या दाखल्याचं तुम्ही काढलं, परत घडीत म्हणता उत्पन्नाचा दाखला नाही, राशन कार्ड पिवळं पांढरं ही काढली, ह्याच्यावर त्या लोकांना जायचं कुठं?
हा
उद्योग सोडून तळाटीचा दाखला आणा, त्याच्याकडे उद्योग सोडून जायचं. ग्रामपंचायतमध्ये आलं तर त्यानं घरपटी पानपटी तुझं क्लिअर आहे का बघा, तळाट्याकडे गेलं की त्यानं शेतसारा भरलाय का, ही भरली का, ही सगळं काढायचं. त्या गरिबांना आणायचं कुठनं?
भरा ना काय काय
आणि भरायला पाहिजे, नियम आहे, पण लगेच तुम्ही मागताय
त्याच्यावर होतच नाही.
ते झालं.
आधी आपलं घालवायचं ना मग सरकारचं काय.
अहो ते झालंय कशी?
सरकारचं घ्यायचं, ही बी खरी गोष्ट आहे बरं का.
हा
पण ह्यात इतक्या अटी आहेत, त्या तिकडला दाखला इकडला दाखला, त्या महिलेला कुठनं आणायचा नसल्यावर. आता ती बहीण दुसऱ्याकडून नांदायला आली गावाला, बरोबर आहे, तिचा दाखला त्या शाळेतला, तिकडला मास्तर तिला वेळावर गावत नाही, तर तुम्ही तिला मुदत देत नाही.
बर बर हा
ही कशासाठी आठी पाहिजे ते मग सांगा.
मुदत दिलीच वाढवून.
काय मामू म्हणतोय ते बी बरोबर आहे.
सरपंच सरपंच
आणि बरोबर त्यातनं काय आहे बरं का मामू,
आता काय,
हा
बर का सरपंच झालंय का?
त्यातनं सगळं एवढं खटपट करून का नाही वाळू का बोफळा असं बी येणार.
वाळू को बापरा, त्यांचा शब्द गेलेला हे भेटणार आहे, हे आम्हाला खात्री आहे.
हा हा हे खरं आहे.
त्यांना जी काढले हे त्याचं ही मिळणारच आहे. हे कुणी जरी आपण नाही ते त्यांच्या अटीत बसलं, त्यांना नियम सांगितला त्यात बसल त्याला मिळणारच आहे.
पण त्यांच्या आठीत बसलं तर
त्यांना जी ही जी काढले सरकारनं काय चुकीचं काढलं नाही, त्यांच्याच खुशीनं काढलंय का कुणी त्यांना मागितलं नाही.
हा
आपण
आणि त्यांना मागितलंय का कुणी, त्यांना होऊन केलंय म्हणल्यावर ती देणारच आहे.
नाहीच की
ती ही तुझ्या माझ्यासारख्यांची आपली अफवा उठती या डेपुटी की मिळणार नाही, एकाला काय नसलं की त्यानं दुसरं काय सांगायचं, ही थतालपणा आपला आहे.
हा या ही भानगड आहे.
सरकार बसलंय ती काही येडं नाही, आपणच
बर.
आपण
सरकार बसविलेलं आहे.
हा किशोर भाई काय म्हणताय तुम्ही?
सरपंच झालंय कसं, हे जी कागद गोळा कर, ते कागद गोळा, ते कागद गोळा कर, कागद गोळा करून करून बाया मारायला लागल्या त्या.
हा
हे झालंय कसं, म्हशी पराचं रेडकू रेडकू जड झालंय.
असं म्हणून उपयोग ना.
हा
आता ही लाडकी बहीण योजना सरकारने काढली म्हणून तुम्ही आता ही ग्रामपंचायतचं तलाठी ऑफिसचं जी काय असेल ती मग ती वरचीवर तुम्ही आपापलं बारका प्रपंच असो नाही तर मोठा असो,
सगळे कागद आणावं लागतं ते की. हा
मोठा असो. आता तुम्हाला हा, आणि
ही आपल्याला हे भरणं कर्तव्य आहे आपलं.
हा
तुम्हाला आता राशन मोफत देतो म्हणली की दिलंच की.
हा मग
तुम्ही काय म्हणायचा की इलेक्शन झाल्यापुरतं देतेली, पुन्हा नाही.
राशन मोफत
5 वर्षाची पंतप्रधानानं 5 वर्षाची आट टाकली, मी फुकाट देईन म्हणून चालूच आहे की.
त्यानं काय फुकाट दिलंय वय, वरूनच आहे,
अजून चालूच आहे.
फुकाट नाही, वरून म्हणजे त्याच्या हातात आहे, साहेबाच्याच हातात आहे,
त्याचं देण्याचं कर्तव्यच आहे, त्याचं द्यायचं कर्तव्यच आहे.
नाही नाही तसं लय बी आपल्याला का मिळतंय लय त्यांच्या विरोधात आपल्याला बोलायचं नाही.
पंतप्रधान साहेबाच्या हातात आहे. हा हा नाही,
बोलायचं नाही पण वरूनच येत आहे हो, आदेशच वरून आहे.
हो
फुकाट देतोय म्हणजे त्याच्याच हातात आहे.
काय फुकाट देतोय म्हणजे त्यांचं काय आपलं बी आहेच की त्याच्यात कष्ट.
असं ना कोणी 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 मिळतंय ना आपल्यापर्यंत येतंय
ऐका हा
हा
ना
मग तेच
बस.
हीच ह्याच्यात.
चालताय तुम्ही.
हा बोला.
फुकाट मिळतंय खरं आहे. देवीचं का कोणा देवीलाच लावतंय मोदी
हा सरपंच, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत त्या.
हा
आमच्या भागाकडे तुमचं दुर्लक्ष आहे का म्हणायचंय तर आमच्या रोडची तुम्ही परिस्थिती बघा, सगळ्या गावाचं चांगलं झालं, रानातलं चांगलं झालं, पण आमच्या दारात गणपती बसू तू दोन्ही बाजून रोडची कशी कशी आहे बघा. आणि त्या वाळकेच्या तिथं जे आहे तिथं मुरुम टाका म्हणून तुम्हाला किती वेळा सांगितलं तर पाऊस आला तर तिथनं यायला बी येत नाही, जायला येत नाही, खड्डे त्याला आहे तर फुटफुट. ती तेवढी लक्ष देऊन काम करून आमचं घ्या. आता गणपती येते, गणपतीच्या वेळेला बरीच लोक आमच्या तिकडे येते, ती त्याची व्यवस्था करा.
बर ठीक आहे मामा, तुमची तक्रार जशी तुम्ही केली आता तशा 4-5 तक्रारी आल्या ते माझ्याकडं.
हा बर,
चौकापासून ते आपला गणपती, त्या गणपतीपर्यंत सिमेंटचाच रस्ता झाला पाहिजे.
गणपती.
आता जे मामूज जाय तक्रारीन बोलत होतं लय, तर त्यांचंही बरोबर आहे. आपलं गणपती आले ते जवळ आता, त्याच्यामुळे त्या गणपतीच्या मंदिरापाशी समजे आपलं मुरुम वगैरे टाकून त्या रस्त्याचं तर काय शांक्शनला पाठवतोच काय शिमिडीचा रस्ता तयार करायसाठी. तर ह्या गणपतीचा आपल्याला बसणार आहे तर त्या टायमाला जल्लोषात कार्यक्रम झाला पाहिजे. ते समजा कुठल्या पाहुण्या रावळे जरी तुमची आली आमची आली तर त्या रस्त्यानं जाताना येताना कोणाला त्रास झाला नाही पाहिजे. काय म्हणायचे?
त्या चिलरी आहे त्या तिथं मुरुम टाकून ते गणपतीचं जर व्यवस्थित केलं तरच तिथं शोभा येणार. आता सध्या चालूला घाण आहे आणि तिथं आता तुमचा सिमेंटचा मंजुरी असतो गणपती बाप्पा काय थांबत नाही तर तुमच्या मंजुरीला.
बर बर बर, ठीक आहे, ठीक. थांबत नाहीत, हा बरोबर आहे.
आता चालू तुम्ही मुरुम टाकून घेतलाय तर ओके होतं. या माणसं परत आरतीला ह्याला त्याला उभा राहायला तिथे जेवणाच्या टायमाला बसायला त्यांना जागा नाही.
बर बर, चालतंय. हा
ही तेवढी आमची विनंती करून तुम्हाला सांगतो की तेवढी व्यवस्था करा, बाकी बास.
बर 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 बर,
मग पुढल्या वर्षी तुम्ही सिमेंट घेतला तरी चालेल.
चला तर आपापल्या
चला उठा,
उठा चला.
मार्गाने जाऊ.
चला.
मामू.
अरे सरपंच काम करते पण ती माणसं बघून आपली तुपलीच करते या, ह्याला काय करायचं
मामू दावा की जात काय एकदाच काय, नाहीतर आपण काम करायला गावाला सरपंचाला जायचं श्रेय घेऊन, त्याचं काय करायचं?
मग? तसंच चाललंय का मग काय करावं लागेल का करायचं आपण?
हा तेच बघायचं, तेच म्हणतोय मी.
मग तुमचा पाठिंबा असला तर देतो झटका, चालतंय मग चला.
द्यावा की झटका, द्या द्या झटका, त्याला काय बघायचं. चला आम्हाला ठेवताय मागं पुढे चालताय होय तुम्ही.
काय म्हणताय?
काय आता तुमचंच चाललंय काम कोणाचं
काय राव किशोर, सरपंच काय आपली कामं करेना अजिबात.
मग
मग काय करंट लावा लागतो काय चांगला?
देव की तिथं त्या ह्याला डायरेक्ट दारात देऊ त्यांच्या हातात का डिपीलाच बांधायचा सरपंचाला?
नाही चांगला, मग चांगला झटका दिला नाही मग कळत. मग डेपुटीच काय चीज आहे ती कळत.
मग तेच म्हणतोय मी, बांधायचा कसं?
म्हणजे आम्ही करून आमची कामं करणार. नाही नाही त्याला चांगला झटका देतो, पाय धराय पाहिजे परत.
मामूला बी म्हणताय द्या झटका. हा हा डीपीलाच बांधू की जाऊन.
नाही डेपुटी चुकलं बरं काय विचाराय पाहिजे. डेपुटी तुमचं काय काम आहे का सांगा, लगेच करतो.
हा मग तेच म्हणतोय मी, मग तेच म्हणतोय मी, बांधू आपण डीपीला जाऊन सरपंचाला.
म्हणजे करंट चांगला देतो. जाऊ दे चला.
काय नाही सरपंच डेपुटी वर आलताच ना आता.
गेला ते डिपुटी, काय डिपुटी पैसे आहे आपलं? हा काय करायचं मग, डिपुटी गेला निघून.
बर
हा
बरोबर, तिथं परड्यात कुठेतरी बसली ती बघ जाऊ त्यांच्याकडे, सरपंच बी आहे तिथंच, चल जाऊ.
चला चला जाऊ तिकडं आपण बघू कसं आहे, येऊ जाऊन तिकडं.
हा
या मामा या बसा. काय मग काय विशेष काय चाललंय इथं मग काय
काय नाही, सरपंचाची आमची डेप्युटीची मिटिंग झाली, त्या मिटिंगसाठी गेलो होतो.
कुठं?
काय इथंच गेलो होतो, पाला वस्तू पाराव
पारा बसलो तू
कसली मीटिंग?
हे गावच्याच कामा करण्यासाठी, दुसरी कशाची मिटिंग?
कधी गाव
मला काय बोललं नाही मग सरपंच.
तुम्ही नव्हता, आता तुम्ही आला, कुठे गेला होता?
तुम्ही
म्हणजे काय दुसऱ्या मार्गाची मीटिंग आहे का कसं आहे कसं?
तुम्हाला तरी विचारतंय का सरपंच?
तेच मी म्हणतोय तर.
हा, आपली तुपली तोंड ओळखून काम करायचं जपलंय म्हणलं काय करायचं?
नाही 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 मग ते
चला आता, हा आता चला, सरपंच आहे तिथे, तुम्ही भेटला आम्हाला, समक्षात जाऊ सरपंचाकडे,
हा
बर
डेप्युटी बी आहे सरपंच बी आहे, त्यांना समोर समोर आपण विचारू.
मग काय तर.
मामू विचारायला पाहिजे होतं मिटिंगला या म्हणाय पाहिजे होतं.
हा
हा हे
हा
आता ह्या नाही नाही ह्यांना सरपंच आता जरा वाईट इसरायच लागले.
कसं बोलला बरं आता? मला बोल, मला निदान म्हणाय तरी पाहिजे तर बाबा अशा अशा अडचणी येत्या या.
अहो पाटील, तुम्हाला सध्या सरपंच विसरते, कुणालाही बोलवते, दशरथला चव्हाणाला बोलवलं, शिवा पवाराला बोलवलं, पण तुम्हाला बोलवलं का?
हा
मग ही मला खटकतं बघ, असं नाही पाहिजे.
मग आता ती हा तुम्ही इतक्या जवळ असून तुम्हाला विसरते नाही, त्याला आता घेऊन बसतोय,
बघा बरं.
त्याच्या आधी ती कुठे गेलती?
हा
त्यांनाच माहिती नाही
हा असं नाही पाहिजे.
मग हे असं होतंय,
पाहिजे.
नाही नाही ही किसन गाड्या तुला पटलं का गाड्या?
मग बघा गाड्या आता काय व्हायचं ना बाबा, तुम्हाला ठेवून बघा गाड्या आता कसं काय करायचं तुम्ही आता कसं करायचं बघा तुम्ही.
हा मग नाही नाही आपण त्याचा फैसला बघ.
तुम्ही तर इतक्या जवळच असून तुम्हाला इसरायला सुरुवात केली म्हणल्यानंतर तुमची तुम्ही ठरवा आता काय करायचे.
हा हा
नाही बघू आपण बरं का, त्याच्यावर निर्णय काढू काय ते. चला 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 हो जाऊ की त्याला काय, आपलं
चला मग आता जे आता लगेच बसलोय तिथं जाऊ समोर, चला
हो चला.
माग मोहर नसतं
हा चला.
चला.
काय असेल ते तोंडावर.
काय सरपंच, राम राम.
राम राम.
गावातली कामं नीट करा, जमत नसेल तर राजीनामा द्या. जमते ते का?
काय जमल्याशिवाय करतो का हळूहळू आहे, काय चुकलं तर घ्या सांभाळून.
असं असतंय तेव्हा.
हा?
नीट करा, नीट करा, चांगलं सरपंच नाव आहे.
नाही नाही करतो करतो. बर बर ठीक आहे ठीक.
एवढं होऊन बी तुमचं नाव घेतलं नाही म्हणजे अवघड आहे गाड्या तुमचं.
सरपंच लागा तुम्हाला इसरायला लागलाय, आम्ही आज बघितलं तुमचं
हा
एक मामू मला हिथं खटाकले.
हा
मी सुद्धा गडी चांगला आहे म्हणून आपण सगळ्यांनी मिळून दिलं हे करून, पण
ठीक केलं. आम्ही ह्याच्यासाठी जर राजकारण येत ना, तुमच्यामुळे पाटील आम्ही खरं आलो.
काय पाटील.
तुमच्यासारखी एका चार आहे ते म्हणून आम्ही चालवलंय. आता काय तरी बघू, त्याचा निर्णय काढू की त्याला काय बरं का.
हा
मामू एक काम करू आता किसन, आता आपण दोघं तिघं तर आहे,
हा
हा
होय गे.
अजून चार माणसं घेऊ संग की दोन चार पोरं, आणि ह्याचा कार्यक्रमच लाव, हे त्याशिवाय जमत नाही, काहीतरी करावंच
चालते,
काय तुम्हाला कोणी
लागेल याला.
चला.
त्याला काय जगा हिथं आहे ते की दोघं तिघं काय करू काय म्हणते ते बघूया, त्यांना घेऊया.
विचारलं नाही का? घ्या की. आहे की महाराज आहे तर सगळे आहे.
जय हरी महाराज, काय चाललंय राहायचे?
हे हरी, काय नाही, निवांत बसलो.
एक काम करायचं येतं का आमच्यावर?
सांगा की.
त्या सरपंचाकडे जायचे आपण सगळ्यांनी.
बर.
बरं, आपणच सरपंच केलाय का कोणी केले? मग गावातले जी काय अडचणी आहे त्या ते बघू काय म्हणतोय काय नाही, जरा थोडं फिसकटल्यावर जाऊ मला, त्यासाठी म्हणतोय आपण जाऊ सगळेजण मिळून, त्याचा काटा बसवल्याशिवाय जमायचं नाही.
खरं आहे की, पण तुम्ही गावची ही पळीच असं हे करताय का?
अहो त्यासाठीच आपण आहे, आता काय करायचं मग सांगायची.
गावच्या पाटलानं बघायचं नाही तर काय बघायचं?
अहो तिथे गेल्यावर मारबीर खायला लावू नका आम्हाला सरपंचाचा.
अहो मी असलो, अहो आम्ही गावचं पाटील काय गुराकडलं आहे का, कसं काय बोलताय राव तुम्ही? माझा विश्वास आहे का नाही?
चालतंय, चला हो पुढं तुम्ही, आम्ही तुमच्या मागे येतो.
चला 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 चला.
पाय झिजलं राव तुमच्या ग्रामपंचायतीत येऊन येऊन. तुमच्यापाशी आम्ही येणार, ठराव देणार, तुम्ही आमचा ठराव नामंजूर करणार. रस्ता येऊन बघा एकदा आमच्या घराकडे जाणारा रस्ता कसा झालाय कसा नाही.
नाही तेव्हा इकडे काय करायचं माहिती आहे, त्या तिथं परडेत डिप्युटीन सरपंच बसलाय, ते दोघं असले ना कुठं बी पेटावते ते, कुठं बी डेप्युटी तर लय चाबराय पेटावते तर सरपंचाला होतं, तर तिथं जाऊ काय म्हणले तर ऐकू नका तुम्ही, मी आहे तुम्हाला काय करायचंय, खरंच आपलंच करायचं, बघू काय होते.
हम्म.
त्या दोघांचं चाळू चाललं त्याचं बघू की आपण.
चला काय हा
तिकडे कधी आलाय का रस्त्याने आलाय का, बघितलंय का रस्ता कसा आहे कसा नाही ते?
बरं, काय असं काय रस्त्यात झाले?
अहो किती खड्डे पडले ते जायला येतंय का सांगा बरं? लहान मुलं शाळेत जायचं म्हणलं तर ठिसकळून पडते ते साताराला तिथं. बरं किती वेळा सांगायचं असते तुम्हाला ही गोष्ट? फोनवरनं बोललो
का तुम्ही वाज बेताने घ्यायला का नागरिक आहे तुम्ही का?
येताना कसं आम्ही समस्या तुमच्याकडे सांगणार ना, दुसरीकडे कोणाकडे सांगणार?
नाही सांगा की समस्या आहे, आपण तुमच्या रस्त्यात आहे ते आपण बघू काय करायचं आहे त्याचं.
सरपंच सरपंच सरपंच, लाईटीचं आमच्या दुकानात लाईट नाही, तिथनं लाईन गेली नाही काय त्याचं.
आता का तुमची लाईट गेली पुन्हा ह्या रस्त्यानं पोरं घोटाळा होते पोरांचा याचा.
अहो, दुकानात लाईट नाही, संध्याकाळ दुकान परत बंद करून जावं लागतं.
आला का सरपंच ते असं इतकं काय काम करायचं असते सरपंचाने कुठेतरी हळूहळू हळूहळू हा खरंच
सरपंच तरी त्या दिवशी पिऊन जाताना माझा त्या पाय मोडला.
लका लका लका.
काय सांगायचं तुम्हाला, असलं सरपंच.
तुझं लका अभिनंदन केलं पाहिजे पिऊ जाताना पाय मोडला म्हणले.
हा मग काय सांगायचं, असलं रस्त तुमचा इथं.
नाही नाही नाही, बरोबरच आहे.
आहेत का सरपंच? काय त्या बायांनी नुसता वैताग दिलाय मला. रोज सकाळच्या बायका येते त्या दाराकड घराकड. कुठं आहे ते सरपंच? त्या सरपंचाकडे बघतो.
ए काकी साहेब आले, त्या काकी साहेब आले त्या बघा.
येऊ द्या येऊ द्या, त्यांचं
हा
या काकी या, राम राम.
असू द्या,
नव काकी काय कालवा लावलाय, काय भानगड, काय कळ नाही काय नाही.
नमस्ते सरपंच.
आमची आता सरपंच संग चर्चा झाली, वादविवाद झाला, आमची इथं भांडणं झाली. आता तुमचं काय आहे बाबा शंका, काय सांगा?
रोज उठून बायका येते त्या. आज तर कमीत कमी 10 ते 15 बायका आल्या त्या.
बर.
गावात पाणी नाही आपल्या.
बरोबर आहे.
तर सरपंचाचं काम आहे ना ते बघायचं, पाणी आहे का नाही गावात. रोज वरड येते घरापर्यंत.
तुम्ही काय करू नये मग?
अहो तुम्ही बाया माणसाने सरपंच एकदा हाताखालनं काढा सगळ्यांनी मिळून, त्याशिवाय जोडायचंच नाही.
अ महाराज, पेटवायचंय आपल्याला काय इजवायचंय?
अहो मिटवायचं सांगतोय की मी, हाताखालनं काढा म्हणजे मी सांगतोय पाणी बिनी त्यांना द्या.
ऐका काकी, नागरिकांनो, कसं आहे माहिती आहे का, पाण्यासाठी माणसाला तिळे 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 आत्मा जळत असतो बरं का.
बरोबर आहे.
खरं आहे काकीचं बी म्हणणं.
हा
काकी आले त्या त्यांचं स्वागत बी केलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही आलाय तक्रार घेऊन माझ्याकडे नाही, तुमच्या तक्रारीचं निवारण खाली फक्त 7 ते 8 दिवस तुम्ही फक्त
आणि तोपर्यंत काय तुमच्या घरी
बर,
तोपर्यंत त्यांनी बिगर
नाही,
पाणी पाण्याला यायचं का बायकांनी?
आंघोळीचं राहायचं का?
कायमची कायमची सोय तुमची लावली जातो. काळजी करू नका, पाणी तुम्हाला कायमचं मिळेल.
तसं नाही जमणार. बाया लय बोंबलाय लागल्या त्या, वरडा वराडते त्या बायका सगळ्या. मी हाय अशा अवस्थेत आली.
थोडं येईल वाय, थोडं वेळेवर पाणी सुटायला कमी जास्त होतं या काय
या जरा काय ते समजून घ्या. आता काय कुठंतरी काय काय कुठतरी पण संप हे केलं पाहिजे.
पण तुम्ही गावगाडा चालवताय कसं? तुम्हाला पाण्याचं नियोजन होईना म्हणलं, तुम्ही गावगाडा चालवताय कसं?
नाही. बरोबर आहे तुमचं म्हणणं, चालवतोय कसं ह्याला उत्तर तुम्हाला सांगतो.
गावाचा सरपंच कसा पाहिजे?
चाललंय गावात, ऐकलं का?
काय का सरपंच कसं आहे पेटलंय?
बरोबर आहे, आता बोलणार आहे तुम्ही बरोबर.
गावचा सरपंच कसा पाहिजे? उद्या बायका खराट काट्या घेऊन येणार आहे ती. माझ्या घरी हांड घेऊन आली त्या बायका.
काकी, किशोर भैया, ही उन्हाळा आहे, उन्हाळ्यात प्रत्येक गावाला तरास असते.
बोला की.
उन्हाळ्यात पाणी आहे कमी, त्याच्यामुळं पाण्याची थोडी टंचाई असल्यामुळं पाणी थोडं जपून वापरा.
बरोबर.
आपल्याला पाण्यासाठी लय लय वन वन हिंडावं लागतंय, तर त्याच्यासाठी काय करा, समजान पाणी जपून वापरा. दुसरी गोष्ट, सांड पाणी आहे त्याच्यासाठी बी पाणी लय खर्च करू नका. गुरांना ह्यांना पाणी लागतंय, त्याची बचत करा थोडी. कसं असेल तसं बाहेर गेलं वरच्या ह्याच्यावर काय आपल्या घाटा गेल्या तर किती पाण्याची कमतरता असते आपल्याला.
घाटावर गेल्यानंतर
काय बरं का पाटे सरपंच, नळाला मोटरा लावते ते, पाणी भरायचं झालं की लगेच आपलं पाणी बंद करत जा म्हणा मोटरा, पुढच्या नळाला जाऊ द्या पाणी, असं बी सांगावं.
हा नाही, पण तसं नाही, बरोबर आहे की एक तर आता ह्या काळात काकी मोटर नाहीच पाहिजे त्या.
नव सरपंच रस्त्यावर फपोटा, आमच्या वाट्यावर थोडा समोर फपोटा आहे ते उडतोय म्हणून आम्ही त्याच्यावर पाणी मारतो. किसन तू पण काय करत जा, दारू पिताना व्हायचं निम्मी दारू आणि निम्म पाणी घेत जा बाबा, नो पाण्याची बचत कर. सरपंच सांगतो ते ऐकत जावा त्यांचा.
ए महाराज,
आणि थोडं
पाण्याची बचत करायसाठी चाललंय.
हो का सरपंच,
हा,
हे असं हे
माणसाला प्यायला का पाणी नाही, रस्त्या मारतोय फपुट्यासाठी, गरिबी बिशी घेऊन काढताय म्हणून.
परत सांगतो, आमच्या पलीकडच्या आलेलं जात नाही पाणी.
हा
तू अलीकडे खपावतोय.
नाही आमच्या मामाच्या आळीला खरंच पाणी नाही. मामा तुम्ही काय बोलताय का तुम्ही?
झाड लावा वाईट, झाड लावा, झाड लावल्यावर पाऊस पडल.
मामूला का दात पाड झाल सरपंच.
आणि आता सरपंच तुम्ही आहे, आहे का नाही? उपसरपंच तुम्ही.
हो हो,
हा, मग तुम्ही एक अशी काळजी घ्या की पाणी सुटलं की लाईटमॅनला फोन करा, वायरमॅनला, की लाईट आमची तात्पुरती तुम्ही बंद करण्यात यावी, म्हणजे सगळ्यांना पाणी थोडं थोडंसं मिळेल.
एक तासभर लाईट बंद करा.
हा.
नाही, बरोबर आहे तुमचं.
चांगलं आहे बरं का, लाईट बंद केली की मोटर कोण जोडणारच नाही आणि तेवढ्यात मग जमतंय पाणी
हा.
अरे पण सगळ्यांनाच काळजी घेऊन सगळ्यांना जर वापर व्यवस्थित केला तर ही काहीच अडचण येणार नाही, पाणी पुरल. ते गाठाव कशी परिस्थिती, टँकर ना आपल्याला नळाला थोडं तरी येतंय, त्याचा तरी वापर व्यवस्थित करा.
नाही नाही, लक्ष ठेवून करा आता इथलं.
बर मग मी येऊ का? रानात व्हायचं
हा, जावा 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 तुम्ही, करू पाण्याचा बंदोबस्त.
हा ते ओके मध्ये करा, नाहीतर का नाही सरपंच
आता कितीला केलं तरी चालेल तू.
नाही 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 काय अजिबात मोर्चा बिरचा काय आणू नका अजिबात.
लय अवघड होईल. एकच ध्यानात ठेवा, लय अवघड होणार आहे. उद्या 2 दिवसात पाणी जर नाही सुटलं तर गावात मोर्चा आहे, एवढं ध्यानात ठेवा तुम्ही. बोला आता पाणी सोडायचं.
नमस्कार.
नमस्कार प्रेक्षक आणि बंधू भगिनींनो, नाथाची पंढरी या वेबसिरीजद्वारे आम्ही ग्रामीण जीवनावरती आधारित ग्रामीण लोकांच्या व्यथा, जीवनशैली आम्ही मांडण्याचा प्रयत्न करत आहोत.
नमस्कार.
आम्ही कोणीही अनुभवी कलाकार नाही, तर आमच्या कुठं काय चुकत असेल ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा, आम्ही त्याची दुरुस्ती करू.
तसेच प्रबोधन घडत असेल तर लाईकची पाठीवरची छाप द्या.
तसेच शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.